थंडीचा कडाका वाढल्याने सर्वत्र गरम कपड्यांना मोठी मागणी वाढली आहे. स्वेटर, शॉल, कानटोपी असे उबदार कपड्यांच्या मागणी वाढ झाली आहे. स्वेटर, मफलर आदी विक्रीसाठी शहरातील विविध भागात दुकाने थाटण्यात आली आहेत. थंडीत पौष्टिक लाडू बनवण्याची गृहिणींमध्ये घरोघरी लगबग सुरू झाली आहे. आरोग्यासाठी पौष्टिक आहार थंडीत आवश्यक असतो. यासाठी लागणारे साहित्य खरेदीसाठी बाजारात दुकाने थाटली आहेत. जामनेरच्या आज भरलेल्या गुरुवारच्या आठवडे बाजारात अशा दुकानांमध्ये महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून आली. लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य जसे गूळ, मेथी, काजू, बदाम, डिंक, खारीक, खोबरे यांच्या दराबाबत चौकशी केली असता सध्या बाजारात गूळ 70 रुपये प्रति किलो, मेथी 100 ते 110 रुपये, काजू 900 ते 950 रुपये किलो, बदाम 800 ते 900 रुपये किलो, डिंक 300 रुपये किलो, खारीक 200 रुपये, खोबरे 350 रुपये किलो व गोडंबी 1300 रुपये प्रति किलो विकली जात आहे. थंडी म्हटली की पौष्टिक आहार हवाच आणि या पौष्टिक आहारासाठी लागणारे साहित्य बाजारात ठिकठिकाणी विक्रीस उपलब्ध झाले आहेत. ग्राहकांची देखील या ठिकाणी मोठी गर्दी दिसून येत आहे. येत्या काही दिवसात थंडीत आणखी वाढ होणार असल्याने पौष्टिक आहार घेणे आवश्यक आहे.